बघा, मांगांचं अख्ख्या गावावर उपकार झालेले आहेत बरेचशा. बरीचशी गावं अशी आहेत की ज्या गावांवर मांगांचे उपकार आहेत. तुम्ही म्हणताल कसे काय उपकार, तर त्याचं कारण सांगणार आहे मी, लक्ष असावं. अठरा पगड जाती गावामध्ये असतात, गावामध्ये अठरा पगड जाती असतात, पण मांगाला जागा गावा बाहेर येशीच्या बाहेर असते. डॉक्टर साहेब काय म्हणायचं तुम्हाला? मांगाला जागा गावाबाहेर असते, अठरा पगड जाती गावामध्ये भोपळ्यात बिगार असल्यासारख्या जगतात. त्याचं कारण असं आहे की शत्रूंनी जर हमला केला तर पहिला मांगावर व्हावा, आणि मांगाकडून तर शत्रू पुढे जाऊ शकत नाही, कारण की मांगाची जातच आहे अवलाद अशी. मांगाची म्हणतात की मर्दाची अवलाद म्हणजे मांगाची अवलाद आहे. आ आ पूर्वीच्या काळात त्या जातीवाद्यांनी आम्हाला फसवलं आणि नको नको ते आमच्या मनामध्ये बळच ठसवलं. पूर्वीच्या काळात त्या जातीवाद्यांनी आम्हाला फसवलं आणि नको नको ते आमच्या मनामध्ये ठसवलं, पण आमच्या लहुजींनी नुसतंच नाही आम्हाला खुर्चीवर बसवलं. बघा, त्यांचं मर्दाचं रक्त आमच्या अंगामध्ये घुसवलं. कोणाच्या बी नादी लागायचं पण मांगांच्या नादी लागायचं नाही, हे शास्त्र आहे, कारण की लहुजीची अवलाद आहे. आणि म्हणून सांगायचंय की गाव एक सार बारा बलुतेदार आणि मांगवडाच असतो नेमका गावाच्या बाहेर. मांगवडा कुठं असतो? गावाच्या बाहेर. गाव एक सार त्यात बारा बलुतेदार आणि मांगवडाच असतो नेमका गावाच्या बाहेर. पण मांगांनी काय केलं? छातीवर घाव साहिल त्या शत्रूच, अरे छातीवर घाव साहिल.
अरे गाव एक सार बारा बलुतेदार, आणि मांगवडाच असतो नेमका गावाच्या बाहेर, पण मांगांनी छातीवर घाव साहिल, त्या शत्रूच छातीवर घाव साहिल. अरे पळविल वैऱ्याला तवा, ए पळविल वैऱ्याला तवा, गाव तुझं शाबूत राहील. ए पळविल वैऱ्याला तवा, गाव तुझं शाबूत राहील. गाव एक सार बारा बलुतेदार, अरे मांगवडाच असतो नेमका गावाच्या बाहेर, पण छातीवर घाव साहिल त्या शत्रूच छातीवर घाव साहिल. अरे पळविल वैऱ्याला तवा, गाव तुझं शाबूत राहील. ए पळविल वैऱ्याला तवा, गाव तुझं शाबूत राहील.
गाव तुझं शाबूत राहिलं म्हणूनच, गाव तुझं शाबूत राहिलं.
बघा गाव तुझं शाबूत राहिलं कसं, कारण राहून येशीत करी गावाची राखण, राहून येशीत मांगाचं काम काय होतं बघा, राहून येशीत करी गावाची राखण. अरे लढवय्या समाज पण नव्हती कुणा जाण,
लढवया समाज परी नव्हती कुणाचा, लढवया समाज पर नव्हती कुणाचा,
राहून येशीत करी गावाची राखण, राहून येशीत गावाची राखण. अरे लढवय्या समाज पण नव्हती कुणा जाण.
लढवया समाज पर नव्हती कुणाचा, लढवया समाज पर नव्हती कुणाचा.
अहो निराळी ही रीत पण तुम्ही होता सुशिक्षित. त्यावेळी आमचा समाज गांजलेला होता, पण तुम्ही तरी सुशिक्षित होते की.
निराळी ही रीत, तुम्ही होते सुशिक्षित, पण कुणी आमच्याकडे नाही पाहिलं त्या मांगाला, कुणी आमच्याकडे नाही पाहिलं. अरे पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहिल, हे पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहिल.
गाव तुझं शाबूत राहील म्हणून, गाव तुझं शाबूत राहील,
हा हा हा.
गाव तुझं शाबूत राहील म्हणून, गाव तुझं शाबूत राहील.
बघा, माझ्या माता भगिनी आलेल्या त्यांना बसू द्या कृपया, लवकरात लवकर बसवा. गाव तुझं शाबूत राहिलं, कारण मांगांचं काम काय होतं त्यावेळी? त्यावेळी शिक्षणाचा अधिकार नव्हता, चांगलं खायला मिळत नव्हतं, चांगलं राहायला मिळत नव्हतं. पूर्वीची परिस्थिती खूप वेगळी होती. लहुजींची कृपा म्हणायची की आजची एवढी मोठी आपल्याला एवढा मोठा रुबाब आला ती लहुजींची कृपा. कारण का तटस्थ पहारा नव्हती जीवाची हो परवा, तटस्थ पहारा नव्हती जीवाची हो परवा, संकटाला तोंड देऊन वाचविले सर्वा.
संकटाला तोंड देऊन वाचविले सर्वा, संकटाला तोंड देऊन वाचविले सर्वा,
तटस्थ पहारा नव्हती जीवाची हो परवा, संकटाला तोंड देऊन वाचविले सर्वा.
संकटाला तोंड देऊन वाचविले सर्वा, संकटाला तोंड देऊन वाचविले सर्वा.
अरे शूरांची ही जात किती झाले घातपात, शूरांची ही जात किती झाले घातपात, वीरांचं रक्त वाहिलं त्या शत्रुपायी, वीरांचं रक्त वाहिलं. ए पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहील, गावला वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहील.
गाव तुझं शाबूत राहील म्हणून, गाव तुझं शाबूत राहील, गाव तुझं शाबूत राहील म्हणून, गाव तुझं शाबूत राहील.
बघा, गावासाठी कित्येक मांगांचं बलिदान. येल्या मांग, सर्जा मांग, राघोजी मांग, रायबा मांग, ही जी काय मांग होती या मांगांनी काय केलं की गावासाठी कित्येक मांगांचं बलिदान, आणि आता ताठमान जागा झाला स्वाभिमान.
मान जागा झाला स्वाभिमान, आता ताट मान जागा झाला स्वाभिमान,
अहो गावासाठी कित्येक मांगांचं बलिदान, आता ताठमान जागा झाला स्वाभिमान.
ताट मान जागा झाला स्वाभिमान, आता ताट मान जागा झाला स्वाभिमान.
उत्तम मिळे ज्ञान, वाढली विशाल शान. माझा शिष्य आहे विशाल, यांनी उत्कृष्ट प्रकारे हा विषय लिहिलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या या पोरासाठी वाजवायच्या. त्याची विचार करायची पद्धत बघा कशी असेल, त्याचं वय काय आणि त्यांनी एवढे मोठे विचार लिहिले. खरोखरच माझा शिष्य असल्याचं मला पण खूप मोठं समाधान आहे, माझं पण भाग्य म्हणतो. वाढली विशाल शान, उत्तम मिळे ज्ञान, मग गुणचंदनानी गाईल ह्या मांगाच. अरे गुणचंदनानी गाईल, ए पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहील. ए पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहील.
गाव तुझं शाबूत राहील म्हणूनच, गाव तुझं शाबूत राहील, गाव तुझं शाबूत राहील म्हणूनच, गाव तुझं शाबूत राहील,
अहो गाव एक सार बारा बलूतेदार, अन मांगवडाच असतो सदा येशीच्या बाहेर. छातीवर घाव साहिल या मांगान, छातीवर घाव साहिल. अरे पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहील. पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहील.
गाव तुझं शाबूत राहील म्हणूनच, गाव तुझं शाबूत राहील, गाव तुझं शाबूत राहील म्हणूनच, गाव तुझं शाबूत राहील, गाव तुझं शाबूत राहील म्हणूनच, गाव तुझं शाबूत राहील.
धन्यवाद.